मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. गारवा बिर्याणीची पाचवी शाखा गंगापूररोड येथे सुरू. महाराष्ट्रामध्ये अल्पावधीतच प्रसिद्ध झालेल्या गारवा बिर्याणीच्या पाचव्या शाखेचा शुभारंभ गंगापूरवरील जेहान सर्कलजवळील ऋषिरोप टॉवर येथे शुक्रवारी उत्साहात करण्यात आला. गारवा बिर्याणीचे संस्थापक संचालक राजाभाऊ शिंदे, किरण बडे, अनिल वाघ यांनी ही पाचवी शाखा सुरू केली आहे. अशोकनगर पाठोपाठ या शाखेलाही प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. या शाखेचे उद्घाटन नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, नाशिक महानगरपालिकेचे माजी गटनेते विलासअण्णा शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. गारवा बिर्याणीचे तिघे संचालक मराठी उद्योजक असल्याचा मला अभिमान असल्याचे यावेळी दिनकर अण्णा पाटील म्हणाले.
बिर्याणी पाचव्या शाखेचं उद्घाटन नाशिक शहरामध्ये होत आहे. आमचे किरण बडे मित्र, वाघ, शिंदे या तिन्ही परिवाराने नाशिकमध्ये अतिशय बिर्याणीचं जो गारवा असं नाव दिलंय आणि आज खूप आनंद होतोय खरंच. एक अशोकनगरला उद्घाटन झाल्यावर आणि अतिशय चांगली बिर्याणी, जेवण, व्हेज नॉनव्हेज असं सर्व नागरिकांना आपल्याला खाताना आनंद वाटावा अशा पद्धतीने किरण बडेने काम सुरू केले. किरण बडे खरा एक सामाजिक कार्यकर्ता, परंतु किरणने ठरवलं सामाजिक काम करत असताना एक व्यवसायाकडे लक्ष द्यायचं आणि आज चांगला असा व्यवसाय किरणनी सुरू केलेला आहे. आणि किरणनी सामाजिक कार्यातही चांगलं काम करत असताना आज व्यवसायात सुद्धा खूप चांगलं लक्ष दिलेलं आहे. मी किरणच्या या कार्याला, कामाला, गारवा बिर्याणीच्या सर्व शाखेंना खूप शुभेच्छा देतो. नाशिक शहरात अशा पन्नास शाखा हो त्याच्या अशाही शुभेच्छा देतो. पूर्णपणे किरण सामाजिक काम करत असताना हे सुद्धा सामाजिक काम पण सुंदर, अतिशय चांगलं आणि व्यवसाय पण चांगला. किरणचं कामच चांगलं आहे. किरणला खूप शुभेच्छा, शिंदेंना शुभेच्छा. वाघ माझे मित्र आहे खरे तर, ते पा पाटबंधारे खात्यात नोकरीला होते, ते रिटायर झाले. त्यांचा चिरंजीव आता किरण बरोबर काम करतोय आणि त्याचे वडीलसुद्धा, वाघचे वडीलसुद्धा खूप चांगलं असं नोकरी करत असताना सगळ्यांना मदत करणारीच व्यक्ती आहे. ती पार्टनरशिप तिन्ही विन चांगले आहे, आता तिघांचंही जमलंय. असं पन्नास शाखा व्हावा, मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
बिर्याणीचे संचालक राजाभाऊ शिंदे, अनिल भाऊ वाघ, तसेच आमचे किरणजी बडे आणि सर्वच मित्रपरिवार आणि या कार्यक्रमाला यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आमचे सहकारी नगरसेवक बलदेवजी गायकवाड, विश्वासप्पा नाटे, उदयजी आहेर, आमचे परशुराम तात्या शिंदे आणि सर्वच मित्रपरिवार, सर्वांचं मी मनापासून या सर्व संचालकांच्या वतीने स्वागत करतो. खरं तर नाशिक शहरामध्ये जर आपण बघितलं, नाशिक शहर हे झपाट्याने विकसित होत असलेलं शहर आहे आणि त्याचबरोबर या शहराची ओळख जर आपण बघितली तर द्राक्ष असेल, कांदा असेल, ही जशी धार्मिक भूमी आहे तशी तांत्रिक आणि एक भूमीसुद्धा आहे आणि या ठिकाणी पर्यटन स्थळ आहेत. नाशिकमध्ये एक वेगळी ओळख आहे. सिंहस्थ कुंभमेळा या ठिकाणी भरतो, त्यामुळे आणि सगळ्या स्तरामध्ये एक नाशिकचा नावलौकिक महाराष्ट्रात, देशात नव्हे तर जगामध्ये असलेला नावलौकिक या नाशिक शहराचा आपण आहोत. आणि यामध्ये प्रत्येक घटक हे वेगवेगळे पद्धतीने आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून पुढे येत आहेत. पाच शाखा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल भाऊ ढिकले, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, दिगंबर मोगरे, नंदुशेठ जाधव, उद्योजक दिलीप गिरासे, कामगार नेते परशुराम शिंदे, शिवसेना उपमहानगर प्रमुख विलास आहेर, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, सातपूर जॉगर्स क्लबचे सभासद आवर्जून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्याचा सत्कार राजाभाऊ शिंदे, किरण बडे, अनिल वाघ तसेच सौ दीपाली किरण बडे, कुमारी अवंती किरण बडे, चिरंजीव ओम किरण बडे, अनिल गर्जे, सुनील वनवे, सौ निशा वनवे, आनंद गर्जे, सौ चांदणी गर्जे, अंकित उगलमुगले यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाना वाघ यांनी केले तर आभार किरण बडे यांनी मानले.
आज मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या दिमाखदारमध्ये गंगापूर रोडला गारवा बिर्याणी बिर्याणीचे या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडत आहे. या गारवा बिर्याणीचे संचालक माननीय आमचे परममित्र किरणजी बडे यांची सर्व टीम यांना मी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व एकदा सर्वांनी आवर्जून गारवा बिर्याणीला भेट द्यावी व गारवा बिर्याणीचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना मी आग्रहाची विनंती करेन व निश्चितपणे एक चांगला खवय्यांसाठी उत्कृष्ट अशी बिर्याणी आमच्या गंगापूर रोडला आलेली आहे.
सगळ्यांना सहकार्य करणारा माणूस.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.